माहुली फाट्यावर भीषण अपघात, 2 चिमुकल्यांचा दुर्दैवी मृत्यू, 2 जण गंभीर जखमी. तालुक्यातील माहुली फाटा येथे भरधाव टिप्परनं दुचाकीला जोरदार धडक दिल्यानं भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये 2 निरागस बालकांचा मृत्यू झाला असून 2 जण गंभीर जखमी झाले आहेत. ही दुर्दैवी घटना 9 मे 2025 रोजी सकाळी 10 ते 10:30 वाजेच्या सुमारास घडली. फिर्यादी प्रफुल्ल प्रकाश खेडकर हे आपल्या कुटुंबियांसह मोटरसायकलवर शेगाव येथे लग्न सोहळ्यासाठी निघाले होते. माऊली फाटा ते त्यांच्या वडिलांच्या दुचाकीला गिट्टीनं भरलेल्या MH 28 BB 8489 क्रमांकाच्या टिप्परनं मागून जोरदार धडक दिली. या भीषण धडकेमध्ये त्यांच्या आई साधना खेडकर वय वर्ष 55 आणि वडील प्रकाश खेडकर वय वर्ष 60 गंभीररित्या जखमी झाले आहेत. तर भाचे पार्थ अक्षय चोपडे वय 6 आणि युवराज मोहन भागवत वय 5 या 2 निष्पाप मुलांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर फिर्यादीच्या तक्रारीवरून टिप्पर चालकाविरोधात कलम 281, 125 ब, 106(1) BNS अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक स्नेहा शेंडगे करत आहेत. जमावाला पांगविण्यासाठी RCB पथक घटनास्थळावर बोलविण्यात आले होते. नगर परिषद जळगाव जामोदचे कर्मचारी ऋषिकेश इथापे, शुभम विलास रोजतकर, अनिल मिसाळ यांनी घटनास्थळी लोकांनी पटवून दिलेला टिप्पर विझवण्यासाठी प्रयत्न केले. घटनास्थळावर पोलीस निरीक्षक श्रीकांत निचळ यांच्या उपस्थित पोलीस उपनिरीक्षक नारायण सरकटे, राजकुमार कांबळे यांनी घटनास्थळी पंचनामा करून मृतदेहांना शवविच्छेदन क्रियेसाठी ग्रामीण रुग्णालय येथे नेण्यात आलं होतं. तर गंभीर जखमी झालेल्या आजीला खामगाव सामान्य रुग्णालयामध्ये रेफर करण्यात आलं होतं. आरोपी टिप्पर चालकाला अटक करण्यात आली असून पुढील कारवाई ठाणेदार श्रीकांत निचळ यांच्या मार्गदर्शनात महिला PSI Sneha Shendge करत आहेत.